जालना जिल्ह्यातील घनसावंगी येथे आज शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व माजी मंत्री तथा आमदार राजेश टोपे यांनी घनसावंगीचा विकासाचा राहिलेला बॅकलॉग भविष्यात भरून काढू असं सांगून घनसावंगीचा विकास राहिल्या असल्याची कबुली दोन्ही नेत्यांनी एक प्रकारे दिली असल्याचं दिसून आलंय. आज घनसावंगी येथे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन केलं होतं. यावेळी पाटील यांनी राजेश टोपे हे महाराष्ट्रातील एक प्रभावी व्यक्तिमत्व आहे. तुम्ही सारखं विकास विकास काय करताय? तुम्हाला व्याजासकट मागच्या विकासाचा बॅकलॉग भरून देण्याचं काम राजेश टोपे करतील, असं म्हणून जयंत पाटील यांनी घनसावंगी मतदारसंघात विकास बाकी असल्याची एक प्रकारे कबुलीच दिल्याचं दिसून आले. तर माजी मंत्री टोपे यांनी भविष्यात घनसावंगी मतदारसंघात राहिलेल्या विकासाचा बॅकलॉग येणाऱ्या काळात भरून काढू असं सांगितले. टोपे म्हणाले की कुणीतरी किरकोळ काहीतरी करायची व आम्हीच केलं असं दाखवल्यासारखं तात्पुरतं करायचं, निवडणुकीपुरतं कुठेतरी निवडणूक आली म्हणून काहीतरी दाखवायचे म्हणून कुठेतरी मुरुम शिंपडल्यासारखं करायचं व आम्हीच केलं म्हणून कुठेतरी दाखवायचं, असे काही जण करतात. तर काही लोक शनिवार रविवार येतात आणि जसं आपण एखाद्या ठिकाणी शनिवार रविवारी सुट्टी असते आणि शेताकडे जाऊन चक्कर मारतो तसे येतात आणि निघून जातात. मुळात हे लक्षात आलं पाहिजे की राजकारणात येण्याचा आपला हेतू काय, अशी टीका राजेश टोपे यांनी भाजपाचे सतीश घाडगे व ठाकरे गटाचे हिकमत उढाण यांचे नाव न घेता केली आहे. दरम्यान कधीही विरोधकावर टीका न करणारे राजेश टोपे यांनी भाजपाचे सतीश घाडगे यांच्याकडून घनसावंगी मतदारसंघात अंगणवाडी आशा सेविकांच्या मुलीच्या लग्नासाठी एकवीस हजाराची मदत, उन्हाळ्यामध्ये काही गावात मोफत पाण्याचे टँकर ने पाणी पुरवठा, समृद्धीकडून शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नासाठी एक क्विंटल साखर घरपोच, शेतकऱ्यांच्या शेतातील काही शेत व पाणंद रस्ते स्वखर्चाने पुढाकार घेत असल्यामुळे याची दखलही टोपे यांनी घेत सतीश घाडगे यांचे नाव न घेता टीका केली. तर उद्धव ठाकरे गटाचे सेनेचे हिकमत उढाण हे फक्त शनिवार रविवारच येतात अशीही टीका केली आहे. दरम्यान या दोन्ही नेत्याच्या टीकेमुळे मतदारसंघात विविध तर्क वितर्क लावण्यात येत असून सतीश घाडगे हे मतदारसंघात स्वखर्चातून विविध कामं करत असल्यामुळे घाडगे यांच्या मतदारसंघात सुरू असलेल्या कामाची दखलच आमदार टोपे यांनी एक प्रकारे घेतले असल्याचं दिसून आले. तर दुसरीकडे कधीही विरोधकावर टीका न करणारे माजी मंत्री तथा आमदार राजेश टोपे यांनी आज घनसावंगी मतदारसंघातील दोन्ही नेत्यावर टीका केल्यामुळे हा चर्चेचा विषय बनला आहे.
एवढ्या विधानसभेच्या नंतर राजेश भैया तुम्हाला व्याजासकट मागचा बॅकलॉग भरून देण्याचं काम करतील. तुम्ही सारखं विकास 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 म्हणता ना, मागच्या वर्ष दीड वर्षात कुणी काही पैसे आणले असतील, काही थोडा बहुत विकास झाला असेल, नाही असं नाही, इकडं रस्ता झाला असेल, गटर झाला असेल, काय. एवढ्या विधानसभेच्या नंतर राजेश भैया तुम्हाला व्याजासकट मागचा बॅकलॉग भरून देण्याचं काम करतील.